नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. पुन्हा आलो आहे तुमच्यासाठी ई पी एफ ओबद्दल नवीन अपडेट घेऊन. तर आजचे अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची महत्त्वाची अपडेट काय आहे ते आपण इथे तुम्हाला सांगूयात. इथे बघा मित्रांनो, हेड ई पी एफ ओमधून रक्कम कशा प्रकारे काढावेत सविस्तरपणे आपण इथे बघूया. माय ई पी एफ मनी. वैद्यकीय परिस्थिती कधीही कोणाच्याही समोर येऊ शकते. अशा परिस्थितीत तुम्ही किती पैसे खर्च कराल याबद्दल काहीच सांगता येत नाही. अनेकदा अशा परिस्थितीत विम्याची रक्कमही कमी पडते. जर तुम्ही नोकरी करत असाल आणि दर महिन्याला ई पी एफ ओमध्ये योगदान देत असाल तर अशा परिस्थितीत तुम्हाला मदत मिळू शकते. तर पुढे बघा, ई पी एफ ओ सदस्यांना कोणत्याही परिस्थितीत त्यांच्या भविष्य निर्वाह निधीतून अंशतः पैसे काढण्याची सुविधा मिळते. आपण ई पी एफ ओमधून उपचारासाठी किती रक्कम काढू शकता ते आम्हाला कळवा. तर पुढे बघा, इथे जाणून घ्या उपचारासाठी किती पैसे काढता येतील. जर तुम्हाला तुमच्या जोडीदार, मुले आणि पालकांच्या कोणत्याही आजाराच्या उपचारासाठी किंवा उपचारासाठी ई पी एफ ओमधून पैसे काढायचे असतील तर तुम्ही तसे करू शकता. पैसे काढण्यासाठी कोणताही लॉग इन कालावधी नाही किंवा किमान सेवा कालावधी देखील नाही. उपचारासाठी ई पी एफ ओ सदस्य व्याजासह अंशदानाच्या सहा पट रक्कम किंवा मासिक वेतनाच्या सहा पट जे कमी असेल ते काढू शकतात. या परिस्थितीत सुद्धा अंशतः पैसे काढू शकता. तर इथे बघा, जर तुमची बहीण, मुलगी, मुलगा किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्यांचे लग्न झाले असेल किंवा तुम्हाला तुमच्या किंवा मुलांच्या शिक्षणासाठी ई पी एफ ओमधून अंशतः पैसे काढायचे असतील तर दोन्ही बाबतीत तुमच्याकडे सात वर्षाची नोकरी असणे आवश्यक आहे. सात वर्षाच्या सेवेनंतर आपण आपल्या योगदानाच्या पन्नास टक्केपर्यंत व्याजासह काढू शकता. तर दुसरा बघा, सतत पाच वर्षे ई पी एफ ओमध्ये योगदान दिल्यानंतर घर नूतनीकरणासाठी ही रक्कम काढू शकता. ही रक्कम मासिक वेतनाच्या बारा पट असू शकते, पण त्यासाठी घर ई पी एफ ओ सदस्यांच्या नावे किंवा पती पत्नीच्या नावावर हस्तांतरित करावे लागते. पत्नीसोबत संयुक्त असावे लागते. तर यामध्ये तिसरा बघा, जर कर्मचाऱ्याने किमान तीन वर्षे सेवा केली असेल तर तो गृहकर्जाच्या पेमेंटसाठी रक्कम काढू शकतो. अशा परिस्थितीत तो ई पी एफ बॅलन्स नव्वद टक्केपर्यंत काढू शकतो. तर चौथा असा आहे की जर तुम्हाला प्लॉट किंवा घर खरेदी करण्यासाठी पी एफमधून पैसे काढायचे असतील तर घर खरेदी किंवा बांधणी या दोन्ही दोन्हीसाठी मासिक पगारांच्या चोवीस पट आणि मासिक पगार पगाराच्या छत्तीस पट रक्कम काढू शकता.
तर पुढे बघा, पाचवा असा आहे की जर कंपनी पंधरा दिवसांपेक्षा जास्त काळ बंद असेल तर कर्मचारी ई पी एफ म्हणून जमा केलेले संपूर्ण पैसे केव्हाही काढू शकतो. त्यामुळे तुम्ही पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत रक्कम काढू शकता. नवीन रोजगार मिळाल्यानंतर थकीत रक्कम आपल्या नवीन ई पी एफ खात्यात हस्तांतरित केले जाईल. पण जर तुम्ही सलग दोन महिने बेरोजगार असाल तर तुम्ही पी एफ संपूर्ण रक्कम काढू शकता. तर ही झाली आजची ई पी एफ ओबद्दल पी एफ खात्यामधून रक्कम कशा प्रकारे काढायचे ते आपण इथे सविस्तरपणे बघितलो. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.